आज आपण करूया स्वीट कॉर्नचे कटलेट. मी इकडे 2 स्वीट कॉर्नची कणसं घेऊन त्याचे दाणे काढून घेतले आणि थोडं मिक्सर फिरवून ते दाणे फोडून घ्यावेत, कारण आपण जेव्हा कटलेट तळतो तेव्हा तेलात उडण्याचा आणि फुटण्याचा संभव असतो आणि तेल आपल्यावर उडण्याचा संभव असतो. त्यामुळे आपण ही दक्षता घ्यायची की स्वीट कॉर्नचे दाणे थोडे मिक्सरला जाडसर वाटून घ्यावेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. स्वीट कॉर्न आणि बटाटा, मी स्वीट कॉर्न हे थोडे मिक्सरला फिरवून घेऊन मग त्यात बटाटा कुस्करला आहे. आता त्यात 2 चमचे म्हणजे मूठभर मूग घालूया. अतिशय पौष्टिक कटलेट होतं. आणि आलं लसूण पेस्ट घालूया. आलं, लसूण, ओली मिरची आणि ओली कोथिंबीर अशी ही पेस्ट आहे. आणि आता त्यात कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवरने काय होतं, बाइंडिंग चांगलं येतं कटलेटला आणि कटलेट तेलात विरघळत नाहीत. अतिशय पौष्टिक, लहान मुलं मूग वगैरे खायला बघत नाहीत, त्यांच्यासाठी झटपट डब्यासाठी सुद्धा खूप छान रेसिपी आहे ही. आता चवीपुरतं मीठ घालते.
फार कमी साहित्यात हे कटलेट होतं. आता या साहित्यात मी काय आणि जास्त काय घेतलेलं नाही आहे. स्वीट कॉर्नचे दाणे, बटाटा, मूग मोड आलेले, आलं लसूण, ओली कोथिंबीर आणि ओली मिरचीची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ आणि बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर. चला तर मग आता कटलेट करायला सुरुवात करूया. माझं ना हे बोट दरवाजात मिळाल्यावर नख काळं झालेलं आहे, ते कसं तरी वाटतं. मी हे 1.5 वाटी स्वीट कॉर्नचे दाणे, 2 बटाटे, 1 मूठ मूग मोड काढलेले आणि आलं लसूण ओली मिरची कोथिंबीर पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि कॉर्नफ्लॉवर घालून हे असं कटलेटचं एक जीव करून घेतलं. आता कटलेट तयार करायच्या आधी मी इथे रवा आणि कॉर्नफ्लॉवर हे दोन्ही मिक्स करून घेणार. कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीतपणा आणि बाइंडिंग छान होतं आहे, त्यामुळे असं मी आता दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि उरलेले स्वीटकॉर्न आता मी फ्रीजला ठेवणार आहे. चला तर मग सुरू करूया आपण. थोडं चपटे करायचे. चवीला हे खूप छान लागतात. आणि अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. पहिली 2 तळेपर्यंत मी या ठिकाणी अशी तळण्यासाठी कटलेट तयार करून ठेवलेली आहे. म्हणजे काय होतं, ही काढली तेलातून बाहेर की परत दुसरी पटकन घालता येतात.
ही बघा किती छान झाली कटलेट, चवीला तर सुरेख लागतात. आता अशीच पुढची कटलेट आपण करायला घेऊया. काय आहे ना, आत्ताच्या मुलांनासुद्धा चटपटीत जेवढं खाणं असेल तेवढं ती खातात. त्यामुळे अधूनमधून मुलांसाठी पण असं चटपटीत खाणं करायला काही हरकत नाही. मंद गॅसवरच कटलेट फ्राय केली पाहिजेत, हां, म्हणजे डीप फ्राय केली पाहिजेत. डीप फ्राय कशासाठी, तर आतून कटलेट कच्चं राहू नये यासाठी आपण डीप फ्राय करावी. कटलेट करताना त्यात हिरवे मूग असतात, कच्चे मूग असतात, त्यामुळे ते कच्चट लागण्याची शक्यता असते. म्हणून डीप फ्राय केल्यानंतर छान मूग शिजून येतात आणि स्वीट कॉर्नचे दाणे पण शिजून येतात आणि पचनाला पण एकदम छान. तेलात अजिबात हे कटलेट सुटत नाही, हे बघा. आणि करायला अतिशय सोपी पद्धत, पटकन होतात आणि मुलं आणि घरातली मोठी मंडळी आवडीने खातात. गरमागरम कटलेट तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोवर धन्यवाद.